हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा आता वाजलेले आहेत सकाळचे पहाटेचे 5:45 वाजलेले आहेत. आणि लवकर उठण्याचे फायदे आणि जर यूट्यूब आपल्याला चॅनल चालू ठेवायचा असेल, चालू करायचा असेल, ह्याच्यामध्ये जर करिअर करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागणार. त्या मी पण ते आता फॉलो केलेलं आहे. तर चला तर तेच तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर बघा आता 5:45 वाजलेले आहेत. तर सकाळचं आम्ही 4 वाजता उठतो. तर 4 वाजता उठल्यानंतर नंतर मिस्टरांचा टिफिन वगैरे असतो, तर ते गेले कामावरती. तर बघा सकाळी उठल्यानंतर त्यांचा टिफिन वगैरे बनवला, ते गेलेले आहेत. नंतर किचन वगैरे सगळा क्लीन करून घेतला. तर ह्या सगळ्या गोष्टींना सकाळी लवकर उठल्यानंतर कराव्याच लागतात, तरच आपल्याला म्हणजे यूट्यूबसाठी जास्तीचा वेळ भेटतो. तर बघा मी आज गुरुवार आहे, तर त्याच्यामुळे एक नाही मी साबुदाणा पण रात्रीच भिजायला घातलेला होता आणि किराणा संपलेला आहे घरचा, तर त्याच्यामुळे की नाही हे सगळं मी आता काढलेलं आहे. तर सगळे डबे मला घासायचे आहेत आणि कसं लवकर उठलं ना तरच ही सगळी कामं होतात आणि यूट्यूबसाठी पण आपल्याला वेळ देता येतो. प्लस घर, मूल आणि यूट्यूब ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आपण हँडल करू शकतो. तर बघा तर मी आता ना डबे घासून घेणार आहे. तर मी डबे कशा प्रकारे घासते तर ते तुम्हाला आता मी दाखवते. तर मी बेसिनमध्ये ना अशी वाटी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ना पाणी खाली जात नाही आणि बेसिन ना सगळं भरून घेणार आहे पाण्याने, किंवा असं मोठासा टप असेल ना तर त्या मोठ्या टपामध्ये तुम्ही घेतलात ना तरी पण चालेल, पण बेसिनमध्ये थोडंसं मला इझी वाटतं ते. तर चला आता बेसिनमध्ये वाटी यासाठी ठेवले की म्हणजे एअर पकडतो वाटीने, त्याच्यामुळे ते पाणी खाली जात नाही. आणि जी छोटी जी वाटी असते ना म्हणजे जाळी असते की नाही, ती जाळी आता मला काही सापडतच नाही, तर ती काही जास्त मी यूज करत नाही आहे, कारण का कसं वरती पण आपली जाळी आहे आणि खाली जिथं पाणी जातं ना तर तिथं पण आपली जाळी एक लावून घेतलेली आहे, त्याच्यामुळे काय अटकलं तर ते पुढंपर्यंत जात नाही, तर तिथंपर्यंत ते अडकलंच म्हणजे काहीतरी तर तिथंपर्यंत ते अटकू शकतं. तर असं आहे, त्याच्यामुळे अजून वरती एक एक्स्ट्राची जाळी लावण्याची काय एवढी गरज लागत नाही. तर चला तर मी आता वाटी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एअर पकडलेला आहे बघू शकताय, त्याच्यामुळे पाणी खाली जात नाही बिलकुल पण. तर अशी म्हणजे छोटी जर तुमच्याकडे जाळी नसेल अशी एअर पकडणारी वगैरे तर अशी वाटी ठेवला तरी पण चालेल. तर चला आता बेसिन फुल्ल मी आता भरून घेणार आहे आणि लगेच पटकन मस्त असे कमी वेळामध्ये ना डबे वगैरे घासून निघतात. तर बघा मी एरियलचं हे कपडे धुण्याचं जे लिक्विड आहे ना तर ते घेतलेलं आहे. तर ते आता मी ह्याच्यामध्ये ना एक थोडंसं टाकून दिलेलं आहे, एक चमचाभर असेल एवढं टाकून दिलेलं आहे. तर चला आता हे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, किंवा विम बारचं जेल भेटतं भांडी घासण्याचं, ते घेतलं ना तरी पण चालेल. तर आता हे मी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि आता हे मिक्स करायचं जे आपण डबे रिकामे करून घेतलेले आहे तर ते डबे सगळे ना ह्या पाण्यामध्ये डुबायला ठेवायचे आहेत आणि एक 15-20 मिनटं ठेवायचं. नंतर बघू शकताय तुम्ही डबे किती छान मस्त आहे, एकदम क्लीन निघतात आणि कमी वेळामध्ये होतं. असं एक एक डबा घासायला गेला तर बराच वेळ लागतो, पाणी पण जास्तीचं लागतं. पण असं जर केलं ना पाणीचं पण बचत होते, वेळ पण वाचतो आणि डबे पण खूप छान मस्त क्लीन निघतात. आणि आता आपलं किचन म्हटल्यानंतर अशा प्लास्टिकच्या बरण्या वगैरे बऱ्याच असतात आणि ते कसं घासायचं म्हटलं की नाही आपल्याला बराच वेळ पण लागतो, त्याच्यामुळे की नाही आपलं म्हणजे मूड पण नसतो काय काय वेळेला की म्हणजे कंटाळा आपण करतो, पण असं जर केलं ना तुमचा मूड पण छान राहणार. कारण का बघू शकता तुम्ही आता थोड्याच वेळामध्ये एक 15-20 मिनटं ना असं आपल्याला ठेवायचं आहे त्या पाण्यामध्ये. आणि हे जे डबे आहेत ना याच्यामध्ये भरपूर असं सामान आहे, त्याच्यामुळे की नाही हे काय खाली करत नाही, हे काय जास्त वापरामध्ये येत नाही, त्याच्यामुळे हे काय जास्त घाण पण झालेले नाही आहे. जे आपण लिक्विड म्हणजे गॅस ओटा पुसण्यासाठी जे बनवलेलं आहे तर ते थोडंसं मी स्प्रे केलं याच्यावरती आणि आता हे फक्त पुसून घेणार आहे मी आणि हे मी ठेवून देणार आहे. तर जे जास्तीचं घाण झालेले आहेत ना तर तेवढेच डबे आहेत ना तर ते मी घासायला काढलेले आहेत. तर हे काय जास्त नाही झाली घाण, त्याच्यामुळे मी काय फक्त पुसून घेणार आहे. तर तोपर्यंत मस्त असे डबे पण आपले भिजतील एक 15-20 मिनटं तरी. आणि लवकर उठण्याचा हा एक फायदा असतो की आपण जास्तीत जास्त यूट्यूबवरती ना काम करू शकतो, जास्त यूट्यूबला आपण वेळ देऊ शकतो. प्लस आपण घर आणि मूल दोन्ही गोष्टी ह्या सांभाळून यूट्यूब आपण जे हँडल करू शकतो. तर मी पण एक नवीनच यूट्यूबर आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मी जे अनुभव घेत आलेले आहे. पहिला कसं मी लवकर म्हणजे एवढं काय उठत नव्हते, असं वाटायचं चला दिवस आहे अक्का आपण दिवसभरामध्ये करू शकतो, पण नाही होत ते सगळं. आणि ह्या सगळ्या गोष्टी की नाही अनुभवातूनच मिळत असतात. तर मी पण एक नवीन यूट्यूबर आहे, तर मी पण सुरुवातीला म्हणजे असं म्हणजे हे सगळ्या गोष्टीमधून ह्या गेलेल्या आहे. पण आता म्हणजे जे काय म्हणजे मी अनुभव घेतलेला आहे तर तेच तुमच्यासोबत मी शेअर करायला लागलेले आहे. तर लवकर उठलं की नाही कसं पटपट आपले लवकर कामं होतात, लवकर कामं झाले की टाईम टू टाईम म्हणजे आपल्याला मुलाला पण वेळ देता येतो आणि घर पण आपण सांभाळू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे लवकर उठायचं. आणि आता कसं मी मिस्टरांना टिफिन देते, त्याच्यामुळे तर का नाही मला लवकर उठावंच लागतं. पण लवकर उठल्यानं मी परत जाऊन झोपायची असं होत होतं माझं, पण आता मी झोपत वगैरे काही नाही आहे. जे काही आपली कामं असतात दिवसभरामध्ये, तर आता समजा आज मला किराणा भरायचा आहे तर हे डबे घासायचे आहेत मला, तर हे मी आता सकाळीच करून घेणार आहे. म्हणजे मी दिवसभरामध्ये मला बाकीची कामं करता येतात. तर त्याच्यामुळे की नाही हे सगळं म्हणजे गोष्टी आहेत ना तर त्या मॅनेज केलेल्या आहेत. तर ह्या गोष्टीसाठी नाही म्हणजे तर मला तासभर तरी लागलेला होता. तर ह्या एक तास मी सकाळचा दिला, म्हणजे मी दुपारच्या वेळेमध्ये दुसरं काहीतरी करू शकते. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या ॲडजस्ट कराव्या लागतात. तर चला आता डबे पण मी पुसून घेतलेले आहेत हे. आणि आता ही लादी आहे ना ही मला क्लीन करायची आहे. तर ह्याच्यावरती ना अशी म्हणजे धूळ वगैरे बसलेली आहे, पीठ वगैरे उडतं वगैरे. तर ते कसं आता इथं वरती मी चपाती वगैरे लाटली की थोडंफार पीठ असं म्हणजे उडतंच ते. तर त्याच्यामुळे की नाही महिन्याला की नाही दर महिन्याला की नाही हे सगळं क्लीन करावंच लागतं. तर बघा ही माझ्या आईने दिलेली होती मला तांब्याची कळशी. तर गुरुवारचे उपास करते की नाही तर ते मला त्याच्यासाठी माझ्या आईनं खास मला ही मागच्या वर्षी घेतलेली होती तर तांब्याची कळशी. पण त्याचं ना असं तोंड जे आहे ना खूप असं म्हणजे मोठं असल्यासारखं आहे, तर त्याच्यामुळे नारळ ठेवला ना नारळ डायरेक्ट आतमध्येच जातो असं होतंय. मोठा आणून पण बघितला तरी पण जातो. तर व्हिडिओमध्ये थोडा छोटाच दिसायला लागले त्याचं म्हणजे तोंड वगैरे, पण असं रिअलमध्ये कळशीचं तोंड असं खूप असं पसरट असल्यासारखं आहे. त्याच्यामुळे की नाही मी ही कळशी जी आहे ना तांब्याची ती वापरतच नाही. साधा आपला म्हणजे स्टीलचा तांब्या आहे घरामध्ये तर तेच मी वापरते. हे देऊन मला ना छानसा असा म्हणजे पूजेसाठीचा जो तांब्या असतो ना तर ते घ्यायचं आहे. तर बघा आता ह्या लादीवरती नेहमी आपण गॅस जे पुसतो ना तर ते लिक्विड आहे तर ते टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि चिकट वगैरे सगळं निघून जातं. तर मस्त असं. तर चला आता हे पुसून घेते. तर कसं महिन्याला हे काम असं निघतंच आपलं. आणि मला किचनमध्ये असं साफसफाई करायला भरपूर आवडते. किचनच मला जास्त आवडतो, जास्त म्हणजे आवडीचं माझा म्हणजे ते पार्ट आहे. तर आमचा प्रियांश पण मला बोलत असतो की मम्माचं किचन, तर किचनची रूम आहे ती मम्माची आहे असं म्हणजे बोलत असते तो. तर चला मला अशी आवड आहे पहिल्यापासूनच असं किचनमध्ये असं व्यवस्थित असं छान असं म्हणजे डेकोरेट करायला म्हणा, छान छान अशा रेसिपी बनवायला, तर ते लहानपणापासूनच म्हणजे सवय आहे. ते गावी कशी चूल होती आमची, तर गावी मी चूलसुद्धा छान अशी सारवून वगैरे घ्यायची, त्याच्यावरती चुना भेटायचा बघा पहिला, तर त्या चुन्यानं अशी डिझाईन वगैरे काढायची. तर हे सवय आहे ती अशी म्हणजे आवड म्हणा ती. तर बघा ते पुसून घेतलं मी लादी आता हे. तर चला आता मी डबे हे आहेत ते सगळे धुवून घेते आणि ही ट्रिक खूप मस्त आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल ही ट्रिक, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप छान म्हणजे असे डबे पण निघतात, वेळ पण वाचतो, सगळ्याच गोष्टी म्हणजे छान अशा होतात मनासारख्या. डब्बा बघा किती छान मस्त क्लीन निघला, ह्याला कात्या वगैरे पण मी बिलकुल पण लावलेला नाही, तरी पण मस्त असा व्यवस्थित असा क्लीन होतो. पहिल्यांदा मी ह्या पाण्याने सगळं धुवून घेणार डबे आणि नंतर मग चांगल्या पाण्याने एकदा धुवून घेते, कारण का ह्याच्यामध्ये आपण लिक्विड टाकलेलं आहे त्याच्यामुळे. तर चला आता हे सगळे डबे आहेत ते मी धुवून घेते आणि नंतर मग बोलते. तर बघा छान असे डबे सगळे आपले आता क्लीन झालेले आहेत. आता सामान भरण्यासाठी रेडी आहेत डबे. तर मस्त असं म्हणजे छान असं वाटतं, असं क्लीन झालं की नाही एखादी म्हणजे गोष्ट तर खूप छान वाटतं, मस्त असं म्हणजे प्रसन्न वाटतं आपल्याला, म्हणजे घर पण आणि मन पण. तर चला आता हे सगळं मी आता घासून पुसून सगळं घेतलेलं आहे आणि ऊन आले की नंतर उन्हामध्ये थोडंसं सुकवणार. तर बघा आता वाजलेले आहेत 6:30. तर नाही म्हटलं तर एक तास तरी लागला ह्या सगळ्या गोष्टीसाठी. तर तेवढाच एक तास म्हणजे वाचला आपला, म्हणजे दिवसभरामध्ये आपण एक तासामध्ये मग मी दुपारचा रील्स वगैरे बनवते. तर ह्या सगळ्या गोष्टी की नाही आहेत, तर त्याच्यामुळे की नाही लवकर उठून हे सगळे काम आवरावे लागतात. तर आता तुम्हाला समजलंच असेल की यूट्यूबसाठी आणि इंस्टासाठी कसा वेळ काढते मी. तर अशा प्रकारे सकाळचं लवकर उठून मी जे काय माझे काम आहेत ना, म्हणजे आता मला किराणा भरायचा, डबे घासायचे आहेत, तर ते त्याला किती जास्त वेळ लागतो, तर ते मी काम सकाळीच करून घेतलं. किंवा असं दुसरं काहीतरी काम असेल तर ते काम पण मी असं म्हणजे सकाळी लवकर आवरायचा म्हणजे प्रयत्न करते. समजा आता म्हणजे मार्गशीर्ष आहे तर ती साफसफाई वगैरे असणार, तर ते पण मी सकाळी उठल्यानंतर म्हणजे ती सगळं म्हणजे घर वगैरे असं झाडून पुसून वगैरे घेणार. हे अशी म्हणजे जी काय कामं आहेत ना आपली निघतातच रोज एक काम, म्हणजे जे आपलं डेलीचं व्यतिरिक्त असं दुसरं काम निघालं ना तर ते मी सकाळचं आवरण्याचा प्रयत्न करते. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं शरीर हेल्दी पाहिजे आहे. तर शरीर हेल्दी असेल तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. त्यासाठी की नाही व्यायाम वगैरे दररोजचा डेली म्हणजे थोडाफार का असेना तर ते करावाच लागतो. तर हे बघा माझं नेलपेंट आहे ते सगळं निघाले आणि ते नेलपेंट पण मी ह्यासाठी लावलेलं, ते मार्किंग आहे की नाही तर ते मार्किंग जाणंच झाले बघा, किती काय केलं तरी ते जाणं झाले, त्याच्यामुळे नेलपेंट लावलेलं ते पण आता अर्धा अर्धा नेलपेंट निघून चाललं ना, तर मी शक्यतो नेलपेंट वगैरे लावत नाही. तर बघा सकाळचं मी गरम पाणी पिते, तर बरंच माझं असं वजन म्हणजे वाढलेलं आहे. तर आत्ता म्हणजे कमी भरपूर असं कमी झालेलं माझं आतामध्ये, तर परत आणि म्हणजे ते वाढलं. तर अशा म्हणजे काही काही असं मध्ये अशा गोष्टी होतात ना, तर त्याच्यामुळे का नाही ते आपलं सगळं डाएटचं सगळं प्लॅनिंग असतं ना ते सगळं फिसकटून जातं. तर चला आता परत मी चालू केलेलं आहे. तर डाएटच्या आपण रेसिपीज वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तर मला असं जेवण वगैरे बनवायला भरपूर आवडतं, म्हणजे नवीन नवीन डिशेस असतात ना तर ते ट्राय करायला जास्त आवडतं. तर त्याचसोबत मला ना ते म्हणजे नवीन अशा डिश बनवायला पण आणि खाण्यासाठी पण आवडतं. मी आणि माझे मिस्टर दोघंही असं म्हणजे खाण्याचे भरपूर असे शौकीन आहे. तर वेगळं वेगळं आम्ही प्रत्येक म्हणजे दिवशी असा ट्राय करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. असं म्हणजे वेगळं काय मी म्हणजे हे करत नाही, जे काय घरी बनवते तेच तुमच्यासोबत शेअर करते आणि ते तुम्हाला आवडतंय पण. तर चला आता सकाळचं उठलं की नाही पहिल्यांदा गरम पाणी पिते. तर गरम पाणीमध्ये असं म्हणजे चिया सीड्स वगैरे टाकून पिते, पण आता उपवास असल्यामुळे ते चालतं का नाही ते पण मला माहीत नाही, त्याच्यामुळे मी टाकलं नाही, प्लेन असं गरम पाणी पिते. नाहीतर मग असं लिंबू वगैरे टाकून पिते कधी, असं लिंबू हनी आणि किंवा असं दालचिनीचा एखादा तुकडा, असं म्हणजे वेगळं वेगळं ट्राय करते मी. तर चला आता सकाळचा व्यायाम आहे ते करून घेते. तर मी जिम पण लावलेली होती, तर मी जिममध्ये जाऊन पण म्हणजे व्यायाम करत होते, पण माझी जिम आता सुटलेली आहे, कारण का ती जिम होती की नाही इथं, तर ती गेलेली आहे दुसरीकडे, भरपूर लांब आहे आणि तिकडे जाऊन येऊन आपल्याला परवडत नाही आहे. आणि मी जिथे राहते ना तिथं ना असं म्हणजे एकदम आउटसाईड असा म्हणजे एरिया आहे हा, तर त्याच्यामुळे की नाही इथं असे जिम वगैरे जवळ आसपास नाही आहे. तर चला आता बघू, म्हणजे प्रियांच्या शाळेजवळ पण एक आहे, तर तिथं म्हणजे जायचं म्हणते मी. आणि जिममध्ये जाण्याचे काय फायदे आहेत तर ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, तर तो व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तो नक्की तुम्ही बघा. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की घरचं खायचं आणि लोखंड उचलायला दुसरीकडे जायचं, उगाचच पैसे घालवायचं, तो गैरसमज सगळा निघून जातो. तर कारण मी स्वतः जिम म्हणजे ट्राय केलेलं आहे जिममध्ये पण व्यायाम असं, तर काय फरक असतो वगैरे ते सगळं मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. नक्कीच तुमचा विचार हा बदलेल. तर चला, तर माझं जे काय सकाळचं म्हणजे व्यायाम आहे हलकंसं म्हणजे करते मी, जास्त पण असं हेवी नाही करत.
तर बघा व्यायाम झाल्यानंतर मस्त अशी आंघोळ वगैरे करून घेतली छान अशी. तर आज गुरुवार आहे म्हटल्यानंतर केस असे वॉश केलेले आहेत आणि आठवड्यातून 2 वेळा तेल लावते ना मी आता डोक्याला, आणि केसाची इतकी म्हणजे म्हणजे केअर करायला लागलेली आहे, त्याच्यामुळे खरंच माझे केस पण खूप छान असे झालेले आहेत. आता गावी गेलेली होती की नाही, तर गावी गेल्यानंतर मला सगळे विचारत होते की काय केसांना केलेलं आहे, काय ट्रीटमेंट चालू केलेली आहे वगैरे. तर काही नाही, फक्त आपण आपल्या केसाची काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःचीही काळजी घेतली पाहिजे. जसं की हेल्दी खाणं, व्यायाम करणं आणि स्वतःला व्यवस्थित टापटीपणे ठेवणं, स्वतःला अपडेट ठेवणं हे सुद्धा खूप असं गरजेचं आहे. कारण का म्हणजे बघा आपण म्हणजे हाऊसवाईफ शक्यतो कसं करतो की चला बा आपल्याला कोण बघायचं आहे, दिवसभर घरातच असणार आहे म्हणून आपण आवरत नाही काय नाही. पण ते का नाही, पण ते काय होते, स्वतःचा आत्मविश्वास असतो आपला, तर ते आपण हरवून बसतो, स्वतःला हरवून बसतो, स्वतः आपण खुश नसतोय, ते दुसऱ्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतोय. त्याच्यामुळे ना स्वतःला आपण खुश ठेवण्याचा म्हणजे नेहमी प्रयत्न करायचा. तर जसं यूट्यूब चॅनल मी चालू केलेला आहे तसं बराच चेंजेस झालेला आहे माझ्यामध्ये. मी पण एक हाऊसवाईफच आहे, पण जे म्हणजे चॅनल चालू करायच्या आधीची जी लाईफ होती ना आताची लाईफ आहे ती भरपूर अशी चेंज आहे. तर चला अशा प्रकारे साधा सिंपल सकाळचा मेकअप मी डायरेक्ट करून घेते आंघोळ झाल्यानंतर. तर लोशन, सनस्क्रीन, पावडर, टिकली आणि लिप बाम आणि आयब्रो वगैरे करते आणि कधीतरी अशी काजळ लावते, जास्त म्हणजे लावत नाही डेली असं. तर अशा प्रकारे स्वतःसाठी, मुलासाठी, घर आणि यूट्यूबसाठी वेळ काढते. तर थोडक्यात सांगण्याचा माझा प्रयत्न जे होता तुम्हाला. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. असंच तुमचं प्रेम, आशीर्वाद, सपोर्ट कायम राहू द्या. बाय.